नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती, प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाशकुमार मोरे, मनोविकार आणि व्यसनमुक्ती तज्ज्ञ, निर्मल हॉस्पिटल मिरज, प्रमुख उपस्थिती माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली तथा सचिव जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती, प्राचार्य Vasantdada Patil Institute of Management Studies and Research Sangli यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र गीत गायनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी केली. त्यानंतर सदर कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सगळ्यांना डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाशकुमार मोरे यांनी सर्वांना अंमली पदार्थांचे सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम आणि त्यावरील उपाययोजना याबाबत प्रबोधनाने मार्गदर्शन केले. यावेळी जमलेल्या सगळ्यांनीच अंमली पदार्थांपासून अलिप्त राहण्याची शपथ घेतली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी आभार व्यक्त करून राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमात सांगली आणि मिरजमधील वेगवेगळ्या शाळा आणि कॉलेजमधील एकूण पाचशे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच पोलीस अधिकारी, N C O R D समितीचे सदस्य हजर होते. सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त फेरी तसेच शाळा आणि कॉलेजमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यांना प्रबोधन आणि मार्गदर्शन करण्यात आले.
च्या सर्व प्रिन्सिपल, अधिकारी, कर्मचारी आणि त्याचबरोबर आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. सुरुवातीला मी सर्वांना जागतिक अंमली पदार्थ विरोधी या दिनाच्या मी शुभेच्छा देतो. याचा औचित्य एकच आहे की आपण ड्रग्सपासून आपल्याकडे दूर राहणे अपेक्षित आहे आणि आवश्यक आहे. हे कशासाठी आहे मी थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपलं डॉक्टर मोरे साहेब जे आहे ते तुम्हाला विस्तृतपणे बोलणार आहे, परंतु माझ्या सर्वांना थोडी छोटी छोटी विनंती राहील की तुम्ही तुमच्या दोन्ही राईट साईडला आणि लेफ्ट साईडला काही फ्लेक्सीज, काही बोर्ड्स लावण्यात आलेली आहे, तर तुम्ही जाताना त्याचं थोडं वाचून जावा. त्याच्यामध्ये थोडीफार तुम्हाला अंमली पदार्थाच्या संदर्भात काय करायचं, काय नाही करायचं, त्याचे दुष्परिणाम काय आहे, त्याचे काही बोर्ड्स त्यांनी दिलेले आहेत. मुलांना जसं एस पी साहेबांनी सांगितलं होतं की व्यसन याचा अर्थ असा आहे की एनिथिंग इन एक्सेस, मतलब कुठलाही गोष्टी तुम्ही एक्सेसला किंवा जास्ती घेणार असेल तर त्याला व्यसन मानलं जातं. काही व्यसन असं आहे की ते तेवढं हार्मफुल नाही आहे, परंतु काही व्यसन असं आहे की तुम्हाला शारीरिक, तुमचं मानसिक आणि तुमचं सामाजिक आरोग्य जे आहे त्याच्यावरती इफेक्ट करतात. हे आहे की अंमली पदार्थ. अंमली पदार्थ तुम्हाला कुठलाही फॉर्ममध्ये तुम्ही घेऊ शकतात. काही तुम्ही काही ओरली घेण्याचा आहे, इंजेक्टेबल्स आहे, त्याचबरोबर तुम्हाला इनहेलिंग आहे. तर माझ्या सगळे लोकांना एकच विनंती आहे की तुम्ही तरुण पिढी आहे, you are just seventeen, eighteen, nineteen or max to max वीस वर्षाच्या तुमची वर्ष आहे आणि तुम्ही पुढचं जे आहे तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला करायचं आहे आणि हा करत असताना तुम्हाला टेम्पटेशन्स, हा एज जे आहे जेव्हा तुम्ही टीन एजपासून तुम्ही यंग एजमध्ये येतात त्यामध्ये असा काही टेम्पटेशन्स येणं साहजिक आहे, परंतु कुठलाही टेम्पटेशन्सला बली पडू नये हा माझा विनंती आहे. तर त्याचं कारण काय आहे की आपला जे ब्रेन जे आहे, जे मेंदू जी जे आहे त्या मेंदूला सगळ्या गोष्टी आहे केमिकल्स रिॲक्शनमुळे घडतात, ते तुम्हाला अजून सविस्तरपणे सांगणार आहे. काही एरियाज आहे आपल्या ब्रेनमध्ये ते तुम्हाला प्लेजर म्हणजे इन्स्टंट हॅपीनेससाठी किंवा इन्स्टंट प्लेजर स्टिम्युलेट करणारा.
आणि याला कुठेतरी आळा बसावा, याच्यावर कुठेतरी नियंत्रण राहावं. आणि हे नियंत्रण तेव्हा शक्य आहे जेव्हा समाजातील प्रत्येक घटक म्हणजे अंमलबजावणी करणारे, कायद्याची अंमलबजावणी ही पोलीस विभाग करतं, प्रशासन करतं, कायदे शासन बनवतं आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना महत्त्वाचा जो घटक आहे ते म्हणजे तरुण पिढी. यांच्यामध्ये अंमली पदार्थांबद्दलचं ज्ञान, माहिती ही पोहोचवणे. तर याकरिता शासनाकडून narco narcotic drugs and psy psychotropic substances act एकोणीसशे पंच्याऐंशीला तयार करण्यात आला आणि त्यानुसार जे काही अंमली पदार्थ आहेत त्यांच्यावर बंदी घालण्यात आली. जर कोणी व्यक्ती ही पदार्थ बाळगताना, सेवन करताना, जर ट्रान्सपोर्ट करताना आढळून आली तर त्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कारवाई ही करण्यात येते. आणि कायद्यामध्ये मुळातच तरतुदी ह्या अतिशय कडक असल्याकारणाने शिक्षा पण मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामध्ये शिक्षा आणि दंड या दोघांची तरतूद करण्यात आलेली आहे.
मध्ये करा. म्हणजे व्यसन लागल्यानंतर त्याचा उपचार करण्यापेक्षा व्यसन व्यसन लागू नये म्हणून आपल्याला काय करता येऊ शकतं, ह्या वर्षीची ती थीम आहे. तर माझ्या लहान मित्रांना मी विनंती करतो की मी तुमचे जे काही पुढचे तीस मिनिटं चाळीस मिनिटं घेईन ते अगदी लक्षपूर्वक ऐका, एन्जॉय करा, खूप छान आहे. ही तीस चाळीस मिनिटं तुम्ही मला दिली तर उरलेलं सगळं आयुष्य तुमचं आनंदी जाईल ह्याची खात्री मी तुम्हाला देतो.